नमस्कार सर्वांना, मी प्रांजली तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. या व्हिडिओमध्ये मकर संक्रांतीची संपूर्ण माहिती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जसं की यंदा संक्रांत कशावर आलेली आहे, तिचं नाव काय आहे, कोणत्या दिशेला जात आहे, पुण्यकाल काय आहे, वर्ज्य कामे कोणती आहेत की जी आपल्याला संक्रांतीचा जो कालावधी असतो त्या वेळेमध्ये चुकूनही करायची नाहीयेत, आणि संक्रांतीचा जो कालावधी आहे, जो काळ आहे, त्या काळामध्ये आपल्याला दान काय द्यायचं आहे, संक्रांतीचं वय किती आहे, संक्रांत काळात कोणत्या महत्त्वाच्या अशा गोष्टी आहेत की ज्या आपण आपल्या घरामध्ये केल्याच पाहिजेत, आवर्जून केल्या पाहिजेत, जेणेकरून याचे सकारात्मक लाभ संपूर्ण वर्षभर आपल्या कुटुंबाला आणि आपल्याला बघायला मिळतील. त्याचबरोबर तुमच्या घरी नवीन सून आलेली असेल, तुमच्या सुनेची पहिली संक्रांत असेल, त्याचबरोबर तुमच्या मुला मुलींचे विवाह जमलेले असतील, नवीन जावयाला काय, त्याचबरोबर तुम्हा तुमच्या घरी नाती किंवा तुमचे लहान मुलं मुली असतील तर बोरन्हाण कधी करायचं, हळदी कुंकू कधीपासून कधीपर्यंत आपण करू शकतो, जे आपण सुगड पूजनसाठी सुगडे घेतो ज्याला बोळकं सुद्धा आपण म्हणतो, तर ही किती घ्यावीत, त्याच्यामध्ये काय काय साहित्य भरावं आणि अजून अशी बरीचशी माहिती. म्हणजे हा व्हिडिओ बघितल्यानंतर ना सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या संक्रांतीबद्दल या एकाच व्हिडिओमध्ये सर्वांची तुम्हाला माहिती मिळून जाईल. आपल्या हिंदू धर्मात मकर संक्रांतीच्या सणाला विशेष महत्त्व आहे. तसं तर संक्रांत प्रत्येक महिन्याला येत असते. हो, आता बऱ्याच जणांना वाटेल हे काय असतं मकर संक्रांत, तर फक्त वर्षातून एकदाच असते जानेवारी महिन्यामध्ये, पण असं नाही, प्रत्येक महिन्याला सुद्धा संक्रांत असते. सूर्याचा एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये जेव्हा प्रवेश होतो त्या प्रवेश करण्याच्या प्रक्रियेला संक्रांत म्हटलं जातं. पण जेव्हा सूर्य धनु रास सोडून मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा आपण मकर संक्रांत हा जो सण आहे ना तो साजरा करतो. याच मकर संक्रांतीच्या दिवसापासून सूर्याचं उत्तरायण सुरू होतं. मराठी महिन्यांचा विचार केला तर दरवर्षी संक्रांत पौष महिन्यात येते आणि इंग्रजी महिन्यानुसार जानेवारी महिन्यामध्ये संक्रांत असते. यंदा दोन हजार पंचवीस मध्ये मकर संक्रांत चौदा जानेवारीला मंगळवारी आलेली आहे. आणि आपल्या आजी पणजी किंवा आपल्या घरामध्ये आपण अगदी लहानपणापासून हे ऐकलेलं असेल बघा की मकर संक्रांतीनंतर हा दिवस जो आहे ना तो तिळा तिळाने मोठा होतो आणि रात्र जी आहे तर ती लहान होत जाते. श्री गणेशाय नमः. शके एकोणीसशे शेहेचाळीसच्या मकर संक्रांतीचे फल मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस पौष कृष्ण एक रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करत आहे. संक्रांतीचा पुण्यकाल मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपासून संध्याकाळी चार वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत आहे. म्हणजे जवळजवळ आपण दिवसभराचा काळ जरी म्हटलं सुगळ पूजनासाठी तरी काही हरकत नाही, म्हणजे सायंकाळपर्यंत सकाळी आठ चोपन्न पासून ते सायंकाळी चार वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत, म्हणजे जवळजवळ दिवसभरच आपण म्हणू शकतो. आणि एक सांगायचं झालं तर संक्रांत म्हणजे ना खरं तर आई जगदंबेचंच एक रूप आहे. सूर्याचे मकर संक्रमण बालवकरणावर होत असल्याने यंदा संक्रांतीचे वाहन वाघ आहे, उपवाहन घोडा आहे. संक्रांतीने वस्त्र पिवळे परिधान केलेले आहेत, हातात शस्त्र गदा घेतलेली आहे, टिळा केशराचा लावलेला आहे. संक्रांती वयाने कुमारिका आहे व ती बसलेली आहे. वासाकरता हातामध्ये जाईचे फूल घेतलेले आहे, जातीने सर्प आहे आणि मोती धारण केलेला आहे. वार नाव व नक्षत्र नाव महोदरी आहे. सामुदाय मुहूर्त पंचेचाळीस आहेत. पूर्वेकडून पश्चिमेकडे संक्रांती जात आहे आणि वायव्य दिशेला बघत आहे. आता आपण मकर संक्रांतीचे फळ बघूया. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतील व संक्रांती जेथून आली आहे तेथील जनतेला सुखाची प्राप्ती होईल. यंदा संक्रांतीच्या पर्व काळामध्ये द्यायचे दान काय आहे, म्हणजे जो मी तुम्हाला काळ सांगितलं सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटं ते चार वाजून चोपन्न मिनिटं, तर या वेळेमध्ये आपण दान काय देऊ शकतो तर ते आपण बघूयात. नवे भांडे, गाईला चारा, अन्नदान, तीलपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र म्हणजेच कपडे, घोडा, यथाशक्ती. आता ह्या वस्तू ज्या आहेत ना ते पूर्वीचे लोक दान करायचे बघा, खरोखर करायचे, पण आजकाल आपल्याला हे शक्य होत नाही. त्याच्यामुळे यथाशक्ती जे आपल्याला दान करणं होईल ना ते दान करायचं आहे. तुम्ही मंदिरामध्ये करू शकता, तुम्ही गरीबाला, गरजू व्यक्तींना करू शकता. बघा ह्या सगळ्या वस्तू जरी जमल्या नाही ना तर आपण तिळगुळाचं दान तर नक्कीच करू शकतो. त्याच्यामुळे काहीच जर शक्य नाही झालं तर या काळामध्ये तिळगुळाचं दान जे आहे ते आवर्जून करा. आता बरेच जण म्हणतील आपण तिळगुळ तर एकमेकांना देतो, ते तर आहेच आहे, पण स्पेशली तुम्ही किती म्हणजे समजा पाच मूठ, एक मूठ, पाव किलो, सव्वा पाव, जे काही यथाशक्ती आहे ते एखाद्या मंदिरामध्ये तुम्ही ठेवून या किंवा एखाद्या गरजू व्यक्तीला, गरीबाला तुम्ही हे दान करा. संक्रांती काळामध्ये वर्ज्य कामे कोणती आहेत ती आपण बघूया. म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत ज्या आता मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर ह्या गोष्टी त्या म्हणजे चौदा तारखेला सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपासून ते सायंकाळी चार वाजून चोपन्न मिनिटांमध्ये करायच्या नाहीयेत. सगळ्यात पहिलं म्हणजे दात घासायचे नाहीयेत. पण आता हे कोणालाच पटणार नाही, पण अगोदर ना, आणि आजही माझी आई असेल किंवा माझ्या आजीला वगैरे मी करताना बघितलेलं आहे, मावशी वगैरे, तर त्या काय करतात की संक्रांतीच्या दिवशी फक्त गुळणा करतात. पण आजकाल आपल्याला हे घाण वाटतं की असं थोडीच असतं, ब्रश नाही करणं म्हणजे दात नाही घासणं म्हणजे आपण हायजीनची खूप काळजी घेतो. त्याच्यामुळे तुम्हाला हे जर पाळायचं नसेल ना, ही तुम्हाला दात म्हणजे घासायचेच आहेत वगैरे, तर मग या दिवशी आवर्जून ना तुम्ही लिंबाची जी काडी असते ना, कडुलिंबाची काडी, त्याने दात घासायचा प्रयत्न करा. बाकी तुमची मर्जी, ब्रशने वगैरे दात घासले तरी सुद्धा चालू शकतं, काही हरकत नाही. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे या दिवशी कठोर बोलणं टाळायचं आहे. संक्रांतीचा जो हा काळ आहे यामध्ये आपल्या घरामध्ये मोठ्याने आपल्याला आरडाओरडा करायचा नाहीये, कोणाचा अपमान करायचा नाहीये, आपल्या बोलण्यामुळे कोणाचं मन दुखवायचं नाहीये आणि घरामध्ये भांडणं कलह होऊ द्यायचा नाहीये. तिसरं म्हणजे वृक्ष आणि गवत तोडायचं नाहीये. आता या दिवशी पूजेसाठी वगैरे आपली रोजची देवपूजा जे काही असते, आपल्याला पानं फुलं जे काही लागतात ना ते आदल्या दिवशी तोडून ठेवायचे आहेत. या दिवशी पानं फुलं जी आहेत ती तोडायची नाहीयेत. कोणतंही तुम्हाला झाडांची कटिंग वगैरे काही करायची असेल तर ती सुद्धा या दिवशी करायची नाहीये. त्याच्यानंतर गाई म्हशीची धार काढणं सुद्धा या संक्रांतीच्या काळामध्ये वर्ज्य मानलं जातं, पण आजकाल हे कोणीच पाळत नाही. त्यामुळे जेवढं आपल्याला शक्य होईल ना तेवढं पाळण्याचा प्रयत्न करा. मग एवढं सगळं आहे हे कोण करणार, काय करणार, या गोष्टी करण्यापेक्षा ना जे आपण पाळू शकतो ते पाळायचं, जे नाही ते सोडून द्यायचं, हे करायचं. त्याचबरोबर या दिवशी ब्रह्मचर्याचे सुद्धा आपल्याला आवर्जून पालन करायचे आहे. मकर संक्रांतीचा सण हा खऱ्या अर्थाने तीन दिवसांचा असतो. जसं की आदल्या दिवशी भोगी असते, दुसऱ्या दिवशी मकर संक्रांत असते आणि तिसऱ्या दिवशी किंक्रांत म्हणजे संक्रांतीची कर असते. यंदा भोगी तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी आलेली आहे. चौदा तारखेला संक्रांत आहे मंगळवारी आणि पंधरा जानेवारीला बुधवारी आहे संक्रांतीची कर म्हणजेच किंक्रांत. या दिवशी आपण काय काय करू शकतो हे आपण बघूया. अगोदर आपण वर्ज्य कामे बघितली, आता जी आवर्जून संक्रांतीच्या दिवशी आपल्या घरामध्ये कामे करावीत, काही गोष्टी कराव्यात ते आपण बघूया. या दिवशी स्नानाला खूप जास्त महत्त्व आहे. तीर्थक्षेत्री स्नान करणं, गंगा स्नान करणं याला खूप जास्त महत्त्व आहे.
तर आवर्जून तीर्थस्नानी किंवा गंगेमध्ये तुम्ही स्नान करू शकता.
तुम्हाला ते शक्य असेल, पण आपल्या प्रत्येकालाच हे शक्य नाहीये. मग अशा वेळी काय करायचं की या दिवशी स्नान करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आणि चिमूटभर पांढरे तीळ टाकायचे आणि या पाण्याने आपल्याला स्नान करायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी तिळाचं उटणं सुद्धा बनवलं जातं, म्हणजे तीळ कुटले जातात. आणि हो, तीळ मिक्सरमधून काढू नका, मिक्सरमधून काढलेला त्याचं उटण्यासारखं होत नाही. थोडेसे का होईना तीळ घ्या आणि ते कुटा, आपला जो खलबत्ता असतो ना त्याच्यामध्ये ते कुटा, म्हणजे त्याला तेल सुटल्यासारखं होतं. आणि हे उटणं या दिवशी स्नान करताना आपल्या अंगाला आवर्जून लावा. या दिवशी आवर्जून सूर्याची पूजा सुद्धा करावी, म्हणजे सूर्याला अर्घ्य द्यावं. स्नान झाल्यानंतर स्नान लवकर करायचं आहे, नाहीतर दहा वाजता अकरा वाजता सूर्याला अर्घ्य देतोय असं नाही. खरं तर उगवत्या सूर्याला अर्घ्य दिलं पाहिजे, पण एवढ्या सकाळी सुद्धा शक्य नसेल तर जास्तीत जास्त आठच्या अगोदर सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, लाल फूल टाकायचं आहे आणि सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. या दिवशी सुगड पूजा करण्याला सुद्धा खूप जास्त महत्त्व आहे. काही ठिकाणी सुगड पूजा करण्यासाठी फक्त पाच बोळकी म्हणजे पाच सुगडं घेतली जातात आणि त्याच्यामध्ये ज्या वस्तू असतात त्या मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे काय काय वस्तू टाकायच्या, त्या वस्तू टाकून त्याचं पूजन केलं जातं आणि त्यानंतर एक ब्लाऊज पीस जे असतं नवं करो ते त्यावर झाकून ठेवलं जातं. पण प्रत्येक गावानुसार प्रत्येक शहरानुसार हा वौसा करण्याची पद्धत जी आहे ना ती सुद्धा वेगवेगळी आहे. जसं की बघा, आमच्याकडे लग्न झाल्यानंतर ज्यांना मुलबाळ नाहीये तर ते असे हे पाच सुगडे घेऊन म्हणजे पाच बोळके घेऊन त्याचं पूजन करतात. पण ज्यांना लेकरं असतात ना तर ते लेकूरवाळा खण आणतात आणि त्याचं सुगड पूजन जे आहे ते केलं जातं. स्पेशली लेकूरवाळा खण द्या म्हटलं ना की आमच्या भागामध्ये देतात आणि त्याचं जे आहे ते या दिवशी पूजन केलं जातं. तसं तुमच्या भागात ज्या पद्धतीने असेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. संक्रांतीच्या दिवशी जे आपण सुगड पूजन करतो त्यात काय काय भरलं जातं ते आपण बघूया. तुमच्या भागानुसार थोडाफार बदल जो आहे तो या वस्तूंमध्ये असू शकते, म्हणजे यातल्या काही वस्तू तुमच्या भागामध्ये टाकल्या जात नसतील किंवा याच्या व्यतिरिक्त अजून काही वस्तू असतील की ज्या तुमच्या भागामध्ये वापरल्या जात असतील, टाकल्या जात असतील, तर त्या सुद्धा आपण नक्कीच करू शकतो. कारण हे जे आपले सणवार असतात ना ते आपण आपल्या कुलाचाराप्रमाणे आपला जो घराणा आहे, आपलं जे कुटुंब आहे, तर पिढ्यान पिढ्या आपल्या कुळामध्ये कशा पद्धतीने केलं जातं त्या पद्धतीनुसार आपण करायला हवं. कारण आपल्या घराण्यातील ज्या रूढी परंपरा आहेत त्या पाळणं आणि त्या पुढे चालू ठेवणं हे लग्न झाल्यानंतर आपलं प्रथम कर्तव्य असतं. तर यामध्ये ज्या वस्तू वापरल्या जातात त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे गव्हाच्या लोंब्या घेतल्या जातात, वाटाण्याच्या शेंगा, वालाच्या शेंगा, शेंगदाणे, गाजराचे तुकडे, ऊसाचे तुकडे, बोरं, तीळ, गूळ, हरभरा हे जे साहित्य आहे ना ते भरलं जातं आणि त्यानंतर सुगड पूजा केली जाते. आणि याच दिवसापासून ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकाचा जो कार्यक्रम आहे ना तो सुद्धा मोठ्या थाटामाटात आणि उत्साहामध्ये केला जातो. आता ज्या दिवशी संक्रांत आहे म्हणजे चौदा तारखेला त्या दिवशी सुद्धा आपण हळदी कुंकू जे आहे ना ते करू शकतो. पण बरेच जण काय दुसऱ्या दिवशी किंक्रांत असते म्हणजे संक्रांतीचा करीदिन, तर या दिवशी हळदी कुंकू करत नाहीत आणि करीदिन झालं की मग दुसऱ्या दिवशीपासून ते रथसप्तमीपर्यंत कंटिन्युअसली आपण हळदी कुंकू जे आहे ना ते करू शकतो, म्हणजे एकमेकांच्या घरी जात जाऊ शकतो. आपल्या घरी कोणत्याही एका दिवशी आपण करू शकतो.
ज्यांच्या मुला मुलींचे लग्न ठरलेले आहेत तर आजकाल ते सुद्धा काय करतात की समजा तुमच्या तुमच्या मुलीचं लग्न जमलेलं आहे तर जावयाच्या घरी संक्रांतीच्या दिवशी एका चांदीच्या वाटीमध्ये तिळगुळ ठेवले जातात आणि जावयाच्या घरी घेऊन म्हणजे मुलीच्या सासरी जाऊन जावयाला त्यांच्या हातामध्ये चांदीच्या वाटीमध्ये तिळगुळ दिले जातात. पहिलं जर हे असेल संक्रांत म्हणजे लग्न जरी तुमच्या मुलीचं झालेलं असेल तर जावयाला हे दिलं जातं आणि बऱ्याच वेळेला फक्त लग्न जरी जमलं आहे ना तरी सुद्धा जावयाला हे दिलं जातं. तुमच्याकडे ही पद्धत असेल आणि तुम्हाला आवड असेल तर नक्कीच तुम्ही हे आवर्जून करू शकता. आता चांदीची वाटी ही पूर्वीपासून दिली जाते, पण यथाशक्ती बघा का प्रत्येक जण चांदीच्या वाटीमध्ये हे देऊ शकतं का, तर असं काही नाही. यथाशक्ती तुम्ही फक्त हातावर जरी तिळगुळ दिले आणि हा जो सण आहे किंवा हा जो मान आहे आपल्या जावयाला दिला किंवा सासरच्या लोकांनी आपल्या लग्न जमलेलं असेल मुलाचं तर मुलीला दिला तर अतिशय उत्तम आहे. आणि ज्यांच्या आता मुलाचं लग्न जमलेलं आहे ना तर ते काय करतात की सौभाग्याच्या ज्या गोष्टी आहेत किंवा जे सौभाग्याचं लेणं आपण म्हणतो, साज शृंगार जो आहे तो आपल्या होणाऱ्या सुनेला देतात. नवीन sadi वगैरे सुद्धा भेटवस्तू म्हणून लग्न जमलेलं असेल तर सुनेला दिली जाते. आणि ज्यांच्या घरामध्ये नवीन सून आलेली आहे, जिची पहिली संक्रांत आहे किंवा पाच वर्षापर्यंत तिला नवीन sadi वगैरे केली जाते आणि पहिल्या संक्रांतीला आवर्जून तिळवा करतात. जे हलव्याचे दागिने बघा बऱ्याच भागामध्ये म्हटलं जातं, तर जे हलव्याचे दागिने जे आहेत ना ते पूर्ण दागिने जे आहेत ते सुनेला केल्या जातात आणि थाटामाटामध्ये पहिली संक्रांत साजरी केली जाते. तीळ हे उष्ण असतात आणि हिवाळा असल्या कारणाने या दिवसात तीळ खाण्याला जास्त महत्त्व आहे. जसं की भोगीला आपण तीळ लावलेली भाकरी आणि जी आपण भोगीची भाजी करतो तर त्याच्यामध्ये सुद्धा तीळ टाकले जातात, कारण तीळ हे उष्ण असतात. त्यामुळे या दिवसात तिळगुळाचे लाडू सुद्धा जास्त प्रमाणामध्ये खाल्ले जातात. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील, तुम्हाला नातू नाती नसेल तर पाच वर्षांच्या मुलापर्यंत बोरन्हाण सुद्धा केलं जातं. हे बोरन्हाण जे आहे ना ते शक्यतो किंक्रांतीच्या दिवशी केलं जातं किंवा रथसप्तमीपर्यंत तुम्हाला जसं जमेल त्या पद्धतीने तुम्ही कधीही करू शकता. अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये संक्रांतीची जवळजवळ संपूर्ण माहिती मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आणि यापुढे सुद्धा भोगी असेल, संक्रांती असेल, बोरन्हाण कसं करायचं, कुंतीचं वाण कसं द्यायचं हे अतिशय साध्या सोप्या पद्धतीने मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे नक्कीच आपल्या चॅनलला भेट देऊ शकता. नमस्कार आणि तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.